मैत्रिणींनो, मी pallavi Pawar, माझ्या पेजवरती, माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण भेटतोय नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयडियासोबत. आजची बिझनेस आयडिया नाही आहे, कारण की बिझनेस तर सगळ्यांना करता येतात, पण जो मेन पॉईंट असतो त्याच्यामध्ये तोच सगळ्यांना येत नाही, तर त्याच्यावरती आज आपल्याला इथे बोलायचं आहे. तर तुम्ही टायटल बघून तुम्हाला आपण कशा संदर्भात बोलतोय ते. मित्रांनो, मैत्रिणींनो, प्रोडक्ट्स बनवता म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग म्हणा किंवा एखादा व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणतीही गोष्ट बनवायची असेल तर ती सगळ्यांनाच बनवता येते, कारण की ती गोष्ट तुम्हाला जमते ते बनवणं. पण कोणतीही गोष्ट आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो किंवा एखादं उत्पादन, पापड झालं, लोणचं झालं, अनेक पद्धतीचे अजून म्हणजे वेगवेगळ्या कलाकृती तुम्हाला काही जमत असतील, जेवणाच्याच असं नाही, एखाद्या मशीनवरचे प्रोडक्ट्स आले, जसे की मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्या कोणत्या प्रकारचं आपण बनवू शकतो, घरगुती व्यवसाय वगैरे करू शकतो. तर घरगुती तुम्ही बरंच काही बनवू शकता, पण मेन पॉईंट असा येतो की घरगुती वस्तू बनवून पुढे त्याचं करणार काय, कारण की बनवता तर कोणी येऊ शकतं. आज मी जेवण चांगलं बनवते, तर मी जेवण चांगलं बनवू शकते, पण जर ते जेवण मी बाहेर विकलंच नाही किंवा माझे जर जेवण ते बाहेर गेलंच नाही तर त्या जेवणाला काय अर्थ आहे का किंवा त्याला काय व्हॅल्यू आहे का? म्हणजे थोडक्यात काय की प्रोडक्ट आपण कोणतंही बनवू शकतो, मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो, पण जर ते प्रोडक्ट विकलंच गेलं नाही तर आपल्याला त्याचा फायदा आहे का? तर सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की एखादी वस्तू बनवून ती आपल्याला विकता आली पाहिजे. आता विकता आली पाहिजे म्हणजे एक्झॅक्टली काय, तर मार्केटिंग. तुम्हाला मार्केटिंग करता आली पाहिजे. महिलांमध्ये तर मार्केटिंग हा गुण इतका छान लपलेला असतो, पण ते त्यांनाच माहिती नसतं. आता एक तुम्हाला उदाहरण सांगते की मी एखादी एक साडी नवीन घेतली, आज मी ही साडी घातलेली आहे, तर ही साडी तुम्हाला छान वाटेल की नाही हे मला खूप छान रीतीने पटवून देता येतं. नाही, या साडीचा कपडा छान आहे, अरे तुला माहिती आहे का मला ही एवढ्या एवढ्या रेटमध्ये मिळाली, खूप छान त्याने डिस्काउंट दिलं. म्हणजे त्या दुकानदाराची, जिथून मी ही साडी घेतली त्या दुकानदाराची मला तिथून इन्कम काहीच नाही आहे, मला तो एक साडी फ्री देणार नाही आहे किंवा तिथून काय एका साडीवरती इन्कम मिळणार नाही, पण तरीसुद्धा मी जी गोष्ट आणली ती मी माझ्या आजूबाजूच्यांना दाखवून इतकी छान मार्केटिंग करते की ती व्यक्ती जी माझ्याकडून ऐकणारी व्यक्ती आहे तिला असं वाटणार की खरंच यार ही एवढं सगळं छान सांगते, तर एकदा त्या दुकानदारांना किंवा त्या दुकानाला आपण व्हिजिट देऊन बघूया की कशा तिथे साड्या मिळतात, खरंच तिथे रेट कमी आहेत का. म्हणजे आपल्याला आपण एखादी गोष्ट घेतली तर ती समोरच्याला इतकी छान पटवून देता येते की आपण त्या व्यक्तीला त्या दुकानापर्यंत पोहोचण्यास भाग पडतो. याचा अर्थ आपल्यामध्ये कुठेतरी मार्केटिंग स्किल लपलेली आहे, जे आपल्याला माहीत नसते की आपण नकळत मार्केटिंग करत असतो, पण ती चुकीची करत असतो. म्हणजे ज्याचा आपल्याला काही फायदाच नाही ती गोष्ट चुकीचीच झाली ना. तर चुकीची मार्केटिंग करण्यापेक्षा जर आपण योग्य केली मार्केटिंग, म्हणजे आता जर तुम्ही मी तुम्हाला सांगते, म्हणजे जी आपल्यामध्ये कला आहे ती आपण चुकीच्या ठिकाणी वापरतोय. तर आता समजा मी टिफिन बनवते, मी जेवण बनवते, पण जर मी हे कोणाला सांगितलंच नाही, जर मी माझ्या खानावळची, माझ्या पोळी भाजी केंद्राची जर ॲडव्हर्टायझिंग केलीच नाही तर तुम्हाला कसं कळणार की मी टिफिन बनवते? मी घरात डाळ भात भाजी 50 माणसांचं जेवण बनवून माझं जेवण जाणार आहे का? कारण की मी घरगुती व्यवसाय करते ना, मी कुठे गाळा घेतला नाही आहे, मी कुठे 1-2 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली नाही आहे किंवा मी कुठे रोड टच एखादा बिझनेस घातला नाही की लोकांना ऑटोमॅटिक कळेल. त्याच्यासाठी पण मार्केटिंग करावी लागते. पण जर तुम्ही घरातून व्यवसाय करताय तर तुम्हाला ती मार्केटिंग करता आली पाहिजे. जेवढे जेवढे व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा तुम्हाला वापर करून तिथे ॲडव्हर्टायझिंग करता आलं पाहिजे. तुम्हाला तुमचं जे प्रोडक्ट आहे, म्हणजे समजा मी डबे बनवते तर एखाद्या ऑफिसमध्ये जाऊन मला माझ्या टिफिनचे पॅम्पलेट्स वाटले पाहिजे, जेव्हाच समोरच्यांना कळेल की हां इथे घरगुती जेवण मिळतं आणि मला समोरून ऑर्डर येईल. कदाचित तुम्ही पॅम्पलेट्स दिल्यानंतर लगेच पण तुम्हाला ऑर्डर देणार नाही, कारण की तुम्ही जेवण बनवायच्या आधी ती लोकं जेवत आहेत, तिथे कोणाचं तरी जेवण आधी जातं आहे, ती लोकं थोडा वेळ घेतील. म्हणजे आपल्याला पेशन्स पण पाहिजेत तेवढे. मार्केटिंग केल्या केल्या तुम्हाला रिझल्ट येणार नाही, पण आपलं काम काय आहे की ते प्रोडक्ट आपण वारंवार सगळ्यांना दाखवत दाखवत बसलं त्यावेळेला तुमचं म्हणजे तुम्हाला हे वन टाईम करायचं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या शॉपमध्ये, एखाद्या हॉटेलमध्ये गेलात तुमच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टायझिंग करायला, तुम्ही तिथे तुमचं कार्ड दिलात, नंबर दिलात, तुम्ही त्यांना समजावून सांगितलात, जर त्यांनी द्यायची सुरुवात केली तुम्हाला ऑर्डर्स तर तुम्हाला रोज तिथे जायचं नाही आहे किंवा दर महिन्याला तिथे जायचं नाही आहे. तुमचं प्रोडक्ट आवडल्यानंतर तुम्हाला समोरूनच कॉल येणार आहे, समोरूनच रिप्लाय येणारच आहे, दर महिन्याला तुमची ऑर्डर ती फिक्स असणार आहे. तर व्यवसाय करायचा आहे आपण शक्यतो सगळ्या महिला काय बोलतो की मला घरगुती व्यवसाय करायचा आहे, मला माझी फॅमिली आहे, मुलं आहेत, त्यांना सोडून बाहेर जाता येत नाही. तर हा जर तुमचा तो एक माइंडमध्ये आहे की मला घरात बसून काहीतरी करायचं आहे, घरात बसून आपण खूप काही करू शकतो, पण ते घरात विकल्या जाणार आहे का? त्याच्यासाठी तुम्हाला ॲडव्हर्टायझिंगसाठी मार्केटिंगसाठी थोडंफार तुम्हाला बाहेर पडणं गरजेचंच आहे. तर तुमच्या माइंडमधून पहिला हा कॉन्सेप्ट घालवून टाका की मला जे काय करायचं ते घरगुती करायचं आहे. हां, तुम्ही 8 तास बाहेर फिरू शकत नाही, पण तुम्हाला दिवसभरातला अर्धा किंवा 1 तास जरी बाहेर काढून तुम्हाला थोडीफार तुमच्या प्रोडक्टची, तुमच्या व्यवसायाची ॲडव्हर्टायझिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे असं डोक्यातून काढा की मला घरातून बाहेर पडता येत नाही आणि मला तरी व्यवसाय करायचा आहे. ऑटोमॅटिक तुमचा घरात व्यवसाय आहे हे लोकांना कळणार आहे का, किंवा तुम्ही कोणतं प्रोडक्ट बनवताय हे कुठल्या कंपन्या, आणि ज्या वेळेला तुम्ही त्यांना पटवून द्याल त्यावेळेला तुमचा तो घरगुती व्यवसाय आहे तो ऑटोमॅटिक सुरू होईल किंवा तो व्यवसाय चालू शकतो. तर तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधला एक्झॅक्टली कॉन्सेप्ट कळला का की मला तुम्हाला काय बोलायचं आहे की आपण घरातल्या घरात व्यवसाय करायचं. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ बघत असतो की घरगुती व्यवसाय पाहिजेत किंवा मला घरातूनच काहीतरी करायचं आहे. घरातून तुम्ही खूप काही करू शकता, पण ते त्या गोष्टीची ॲडव्हर्टायझिंग किंवा मार्केटिंग यासाठी तुम्हाला घरातून बाहेर पडणं गरजेचंच आहे. किमान दिवसातून अर्धा तास जरी वेळ काढला तरी काय हरकत नाही आहे. बाकी तुम्ही काम तुम्हाला घरातून करायचंच आहे, कारण की मुलं, जिम्मेदारी, संसार हे तर प्रत्येक महिलेला ॲडजस्ट करूनच करायचं असतं. पण घरापर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्या आत्ता लगेच रेडीमेड पोहोचतील असा व्यवसाय शोधू नका, कारण की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर थोडंफार बाहेर पडावं लागेल. आपण 8 तास बाहेर देऊ शकत नाही, 12 तास देऊ शकत नाही, ठीक आहे, पण ॲटलिस्ट अर्धा एक तास बाहेर पडून जर आपला व्यवसाय घरातून सुरू होणार असेल तर मला वाटत नाही आहे, काही हरकत नाही आहे की आपण थोडाफार वेळ बाहेर देऊ शकतो. तर हा माझा कॉन्सेप्ट म्हणजे सांगण्याचा दृष्टिकोन हाच आहे की तुम्ही अशा खूप साऱ्या व्हिडिओ बघू नका की घरातूनच काय चालू करता येईल का, घरातूनच काही, घरातून सगळं काय तुम्ही चालू करू शकता. फक्त ते विकायला आणि लोकांना त्याचं माहिती कळायला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला थोडा वेळ तरी बाहेर जावं लागेल, तुमच्या बिझनेसची, तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग करायला लागेल, जेणेकरून लोक हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याकडे ऑनलाईन खूप प्लॅटफॉर्म आहेत. जर तुम्ही यूट्यूब यूज करताय तर त्या यूट्यूबवरती तुमचं चॅनल बनवून तुमच्या प्रोडक्ट्सची ॲडव्हर्टायझिंग करू शकता, फेसबुकवरती करू शकता, व्हॉट्सअपवरती करू शकता. म्हणजे ऑफलाईनसोबत आपल्याकडे ऑनलाईन पण तेवढेच हे आहेत की मार्ग आहेत की आपण त्याच्यामधून आपण ऑनलाईन पण स्टार्ट करू शकतो. तर विकणं, बनवणं, आता तुम्ही परत बोलाल की तुम्ही असं कसं बोलताय की बनवणं सोपं आहे. बनवणं हे सोपं म्हणजे विकण्यापेक्षा बनवणं सोपं आहे. घरी बसून आपण काही बनवू शकतो, कारण की ते आपल्याला येतं. पण सगळ्यात मोठी गोष्ट मार्केटिंग आणि पेशन्स, या दोन गोष्टी जर आपण व्यवसायामध्ये बरोबर केल्या तर आपला कोणताही व्यवसाय असेल आपण काहीही घरातून विकू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्ही मार्केटिंगवरती जास्त फोकस करा. एखादी गोष्ट बनवलात तर त्यांचे सॅम्पल, या सगळ्या गोष्टींवरती फोकस करा. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही शेअर करत नाही आहेत, कारण की शेअर करायला आपले पैसे जात नाही आहेत किंवा जास्त वेळ जात नाही आहे. पण बऱ्याचशा मैत्रिणी अशा आहेत की ज्या मला जोडलेल्या नाही आहेत, ज्या तुम्हाला जोडलेल्या आहेत, कदाचित त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकतो आणि त्यांना जर काय करायचं असेल तर त्यांना क्लिअर होईल माइंडमध्ये की आपल्याला काय करायचं आहे किंवा कशी सुरुवात करायची आहे. तर शेअर करायला नक्की विसरू नका. एकमेकींना सहकार्य करूनच आपण पुढे जाऊ शकतो. लाईक करा आवडलं तर, सबस्क्रायबर आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.